वैभव आणि झिनल आई बाबा बनणार होते. अहमदाबाद विमान दुर्घटनेतील हृदय चिरून टाकणाऱ्या अनेक कहाण्यांमध्ये वैभव पटेल आणि झिनल गोस्वामी यांची कहाणी तुम्हाला रडवेल, कारण ही कहाणीच आहे एका अतिशय उत्साही आणि मनमिळावू जोडप्याची. वैभव पटेल आणि झिनल गोस्वामी या लंडनमध्ये राहणाऱ्या जोडप्यांना जेव्हा आपण आई बाबा होणार आहोत ही बातमी कळाली तेव्हा त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. ज्यांनी इतका आनंद साजरा केला की रात्रभर फक्त आणि फक्त त्यांनी बाळांचीच स्वप्न बघितली. त्यांचा व्हिडिओ बघून डोळ्यात आजही पाणी चटकन येईल. याच झिनल आणि वैभवचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला आणि कुटुंबावर, शेजारी पाजारी आणि मित्र मैत्रिणींमध्ये एकच शोककळा पसरली. देवा, त्यांच्या आनंदावर कोणी विरजण टाकलं? सगळी स्वप्न तुटून गेली. दृष्ट लागून अख्खं कुटुंब राख झालं. झिनल 7 महिन्यांची गरोदर होती. ते आई बाबा होणार या आनंदात फक्त आणि फक्त बाळाच्या स्वागताची तयारी करत होते. महिना महिना नव्हे, हर रोज दिवस मोजत होते. वैभव म्हणत होता, आता फक्त 2च महिने, मला तर केव्हा बाळाला हातात घेईन झाले. तो झिनलची रात्रंदिवस काळजी घ्यायचा. त्याने कधी ग्लासही झिनलला उचलू दिला नाही. माझ्या बाळाची आई आहेस तू, फक्त आणि फक्त रेस्ट कर. 7व्या महिन्यातल्या ओटी भरण्यासाठी दोघांच्या आईवडिलांनी बोलवलं. खूप मोठं फंक्शन अरेंज केलेलं. ती दोघेही सुट्टी घेऊन आनंदाने भारतात आईवडिलांकडे आले. ओटी भरण्याचा कार्यक्रम झाला. दोघांनाही खूप खूप आनंदात उत्साहात तो कार्यक्रम पार पडला. त्या दोघांच्या आईवडिलांनी सांगितलं, आता येताना तिघे या. त्या दिवशी जायचंच होतं. दोघेही अहमदाबादमधून लंडनला निघाले. कायमच प्रवास करत असल्यामुळे आईवडिलांना तेवढी काळजी वाटली नाही, पण तरीही त्यांनी 7 महिन्यांची गर्भवती असलेल्या झिनलला व्यवस्थित काळजी घे असं खूप वेळा बजावून सांगितलं. बरोबर भर दुपारी 2 वाजता फोन आला. झिनलच्या आईने फोन उचलला आणि सांगितलं, झिनल और वैभव अब नहीं रहे, सॉरी. आई खाली कोसळल्या, बेशुद्ध झाल्या. एकच आकांत, अचानक असं काय झालं? प्रचंड प्रश्न. जेव्हा विमान अपघाताची कहाणी समजली तेव्हा दोघांचे परिवार प्रचंड हादरून गेले. दोघांनी एकाच वेळी पोटातल्या 7 महिन्यांच्या बाळासह कायमचा जगाचा निरोप घेतला. जेव्हा सोशल मीडियावर ही बातमी कळाली तेव्हा मित्रमैत्रिणींनी प्रचंड शोकाकुळ मनस्थितीत श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या मित्रांनी सांगितले, दोघेही खूप खूप प्रेमळ आणि उत्साही होते. प्रत्येकाला मदत करायला त्यांचा पुढाकार असायचा. त्यांनी त्यांच्या बाळासाठी सगळी सगळी तयारी केलेली. एकाने म्हणले, हे आम्हाला खरं वाटेना. अहमदाबाद आणि लंडन विमान दुर्घटनेत अशा अनेक कहाण्या आहेत ज्यांनी सगळ्या स्वप्नांची राख रांगोळी केली. अहमदाबादहून लंडनला जाणारं विमान जितका वेगानं उड्डाण घेतलं तितक्याच वेगाने ते 30 सेकंदात खाली कोसळलं आणि 250 लोकांसह आजूबाजूच्या लोकांचाही प्राण गेला. देवा, ही वेळ कोणावरही येऊ देऊ नकोस. सांगण्या ऐकण्यापेक्षा ह्या परिस्थितीतून बाहेर पडणं, या परिस्थितीला मात करणं आणि त्यात किती वेळा जीव असून मेल्यासारखं होतंय ह्या त्या कुटुंबालाच माहिती. देवा, त्या परिवाराला धैर्य दे. वैभव आणि झिनलला भावपूर्ण श्रद्धांजली.